एकाला मारहाण करत दोघांचं अपहरण केल्याची घटना दोन दिवसांआधी पांढरकवडा शहरातील एका बारसमोर घडली होती. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेता अवघ्या चोवीस तासात पोलिसांनी त्या दोघांची सुटका करत तेलंगणातून पाच जणांना अटक केली. या अपहरण प्रकरणाला गुप्तधनाची किनार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे.
अशोक भगवान शिंदे, अनिल शेषराव शिंदे, विकास रामभाऊ शिंदे, विजय रघुनाथ शिंदे, नरसिंग परशुराम बदाला अशी अटक करण्यात आलेल्या पाच जणांची नावं आहे. या प्रकरणी पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार केळापूर येथील पंजाबराव बाभुळकर हे दिनेश सेगर आणि इतर दोन सहकाऱ्यांसोबत सेगर यांच्या चारचाकी वाहनानं पांढरकवडा इथं जात होते. यातच विकास शिंदे यानं पंजाबराव बाभुळकर यांना मंदिरापर्यंत सोडून देण्यासाठी मदत मागून गाडीत बसला. नटराज बारसमोर गाडी थांबवण्यासाठी सांगून पंजाबराव बाभुळकर यांच्या नाकावर फायटर मारून त्यांना जखमी केलं आणि तेथून पळून गेला. त्यानंतर अतिशय नाट्यमय पद्धतीनं दिनेश सेंगर यांचे त्यांच्याच वाहनातून अपहरण करण्यात आले. पोलिसांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेता आपल्या तपासाची चक्रे फिरवली. आरोपी तेलंगणात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. बुधवारी रात्री पोलिसांनी तेलंगणा राज्यातील आदिलाबाद जिल्ह्यातील उटनूर इथं पाच आरोपींना अटक करून पांढरकवडा इथं आणलं. चौकशीअंती आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली.